राजकारण आणि समाजकारणाचा वारसा घेऊन ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी गेल्या 5 वर्षात पूर्व नाशिक विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलं. सर्वसामान्य माणसाभोवतालच्या जगाशी एकरूप होताना आमदार राहुल ढिकले यांनी प्रत्येक भागात विकास कामांची रास उभी केली. समाजाची निस्वार्थ सेवा करताना त्यांनी सामाजिक बांधिलकी जपत माणूस जोडण्याचा कायम प्रयत्न केला. हीच शिदोरी घेऊन ॲडव्होकेट राहुल ढिकले दुसऱ्यांदा निवडणुकीला सामोरे जात असून तळागाळापर्यंत पोहोचून त्यांना प्रचारात निर्णायक आघाडी घेतली आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी बुधवारी आरोग्य विद्यापीठ म्हसरूळ, म्हसरूळ गावठाण, राजवाडा, वैदुवाडी, गजपंथ सोसायटी, रामेश्वर मळा, वडजेनगर, कलानगर, Reliance petrol pump, Gayatrinagar, Pokar colony, Nisarg Nagar या भागात प्रचार रॅली काढून नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या. तत्पूर्वी वडजेमळा येथील प्रचार कार्यालयाचं उद्घाटन राहुल ढिकले यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी माजी महापौर रंजना भानसी, माजी नगरसेवक अरुण पवार, भाजपचे सरचिटणीस अमित घुगे, स्वर्गीय उत्तमराव ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशनचे सेक्रेटरी दीपक निकम पाटील, सोमनाथ वडजे उपस्थित होते. दरम्यान रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशनचे पदाधिकारी आणि क्रीडाप्रेमींतर्फे भव्य स्वागत सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. फाउंडेशनचे अध्यक्ष अशोक दुधारे, सेक्रेटरी दीपक निकम पाटील, आनंद चकोर, प्राध्यापिका विजया दुधारे, अविनाश वाघ यांनी फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि ढोल ताशांच्या गजरात महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांचे उत्स्फूर्त स्वागत केले.
नेता राहुल भाऊ ढिकले.
राहुल ढिकले यांनी सामाजिक कार्याबरोबर आपले वारसा हक्कानं मिळालेले खेळाविषयी प्रेम जपले आहे. खेळाप्रती त्यांची बांधिलकी असून ते कायम खेळ आणि खेळाडूंना प्रोत्साहन देत असतात. अशा क्रीडाप्रेमी आमदारांचे अशोक दुधारे यांनी शुभेच्छा दिल्या.
योगदान देणारे सन्मान्य राहुल भाऊ, आमदार राहुल भाऊ ढिकले या वार्डातून आमदार ते उभे आहेत. तर माझा क्रीडा क्षेत्राच्या वतीने हा विश्वास आहे की ते प्रचंड बहुमताने या वार्डातून ते या इथून निवडून येतील आणि त्यांचं कार्यच एवढं मोठं आहे आणि त्यांचा आजचा प्रतिसाद बघून स्वस्फूर्तीने इथं लोक आलेले आहेत आणि त्यांच्या प्रचारासाठी हे काम करतायत. तर त्यांच्या आणि ते निवडून येणारच आहे, पण भरघोस मतांनी, जास्तीत जास्त मतांनी निवडून यावे यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
तू बोलणार, मी नाही बोलणार.
क्रीडाप्रेमींच्या या आदर सत्कारानं भारावून गेलेले उमेदवार राहुल ढिकले यांनी सर्वांचे आभार मानले.
प्रेम बघून मी खरंच भारावून गेलोय. काम केलं तर लोक प्रेम देतात याचीच ही पावती आहे. आणि त्यातल्या त्यात माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, ज्यांच्या 5 वर्ष मी बहिणीसारखं नातं जपलं, अशा सगळ्या बहिणी मला उवाळायला आल्या आहे. तिथंच मला खरं तर एवढा मोठा आशीर्वादाचं पाठबळ मला मिळालंय. एवढ्या उन्हातान्हात त्या थांबल्या त्याबद्दल मी खरंच मनापासून आपल्या सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो. निवडणुका येतात जातात, परंतु काही नाती ही जन्मभराची तयार होतात आणि तुमचं आणि माझं जे नातं आहे ते जन्मभराचं आहे, ते असंच जपलं जाईल ही ग्वाही मी आपल्याला देतो. आपण एवढ्या दुपारच्या 1 वाजेच्या उन्हात सगळे थांबलेत त्याबद्दल आपले परत मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
दीपक निकम पाटील यांनी पुष्पहार घालून ॲडव्होकेट ढिकले यांचं स्वागत केलं. या घटनेचे वैशिष्ट्य म्हणजे अवघी नारी शक्ती त्यांच्या स्वागतासाठी जमा झाली होती. त्यांनी राहुल ढिकले यांचं औक्षण करून त्यांना शुभेच्छा दिल्या.
माझं नाव सोनाली शिरवाडकर, मी मसरूळमध्ये राहते आणि राहुल भाऊ ढिकले यांना आमच्या सर्व महिलांचा व पूर्व विधानसभा मतदारसंघातील सर्व महिलांचा 100% पाठिंबा आहे. राहुल भाऊ ढिकले, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नाव सुवर्णा गरगटे, मी गणेशनगरमध्ये राहते. राहुल भाऊंचा आमचा सगळ्या लेडीजचा खूप मोठा सपोर्ट आहे, पाठिंबा आहे आमचा त्यांना सगळ्यांना. Thank you.
महिला दिन, शिक्षक दिन अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून मतदारसंघातील भगिनींचा गौरव करून त्यांना प्रोत्साहन देणारे आमदार राहुल ढिकले यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करून महिला वर्गानं त्यांचं स्वागत केलं. यावेळी ज्येष्ठ क्रीडा मार्गदर्शक आनंद खरे, प्रशांत बोराडे, योगेश मोराडे, राहुल पवार, रोहिणी दळवी, प्रिया भारते, विकास पाटील, निलेश टोंगरे तसेच अक्षय साळवे, चेतन बोंडे, विकी कोठोळे, शुभम शिंदे, नितीन चौधरी, स्वप्नील पाटील, अनिकेत भालेराव, भूषण बोडके, संकेत कुटे, रंजना धिवरे, रंजना झोपे, सुवर्णा गरगोटे, तृप्ती सोनवणे, उज्ज्वला पवार, अस्मिता मोगल, सरला बच्छाव, प्रीती बच्छाव, सोनाली शिरवाडकर, सतीश बोरा, शशीभूषण सिंग, ऋषिकेश रसाळ हे उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.